सरू, चल मग वजन बघूया. चल, किती झालंय आज?
चला चला चला.
बघ बघ बघ, नीट बघा, नीट बघ, नीट बघ.
हा हा.
किती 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 सांग.
अहो हे काढ ना.
हं? हो हो का बाई, ते वजन.
हा.
चल चल चल, सांग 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 किती? हं?
28.
हा?
78.
ए!
अहो 98.
ओ!
0.
फेकून दे तो काटा.
अहो, नाही, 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 नाही. मी दुरुस्त करून आणते ना ताई.
तुला डॉक्टरनी नवीन आणलेला वेइंग स्केल घ्यायचा तर हाच घेतेस तू. माझं वजनही नीट दिसत नाही याच्यावर.
सॉरी सॉरी ताई, सॉरी.
हा, उगाच वाढतं. आण लवकर.
नाटक खूप मस्त आहे. वजनदार हे स्त्रीचं जे व्यक्तिमत्व असतं ते घरोघरी असलेलं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे अगदी मेंटेन्ड स्त्री असली तरी तिला वाटतं माझं अजून जरा अर्धा किलो वजन कमी झालं तर काय मस्त, मला सगळे आउटफिट्स छान दिसतील वगैरे. हे जे बाह्य स्वरूप आहे ते सतत आपण मेंटेन करायचा प्रयत्न करतो, पण त्याला जर चांगल्या आतल्या चांगल्या मनाची जोड असेल ना तर तुमच्या बारीक होण्यालाही समाजाला काहीतरी उपयोग होतो आणि तुमचं जाडं असण्यानेही समाजाचं नुकसान होत नाही आणि तुमचंही नुकसान होत नाही. सो याच्या अध्यातलं आणि मध्यातलं हे नाटक आहे आणि मी ते हलकं फुलकं लिहिलं, हे माझ्यासाठी पहिलं नाटक आहे अशा पद्धतीत. सोबत संगत सुद्धा मी नाटक लिहिलं, एक वैचारिक नाटक होतं, वेगळ्या पद्धतीचं होतं, 4 कथांचं नाटक होतं ते. आणि आता हे तिसरं मी लिहिलेलं नाटक म्हणजे वजनदार आहे. हे निखळ मनोरंजनातून पण कुठल्याही क दर्जाच्या विनोदांकडे जात नाही. एक इनोसंट विनोदाला घेऊन प्रेक्षकांना घेऊन, आणि प्रेक्षकांना आम्ही हल्ली गृहीत धरतो की काय की त्यांना अचकट विचकट आणि सारखा अंगविक्षेप म्हणजेच लोक हसतात. तर माझं नाही, माझा प्रेक्षक हा विचार करणार आहे, माझा प्रेक्षक हा इनोसंट सुद्धा असला पाहिजे. आणि असं हे हलक्या अंगाने जाणार पण जड किंवा वजनदार विचार देणार असं नाटक असं मी म्हणते. अलकाताई फॅब्युलस ऍक्ट्रेस, अनेक वर्ष त्या करतायत, स्वतः अभिनय करतायत, प्रोडक्शन करतायत. त्याचबरोबर मला असं वाटतं की त्यांनी एक अखंड अशी एक मालिका दिली चांगल्या कामाची, चांगलं काम कुठलंही अलकाताईंनी कशाला असं केलंय असं म्हणायला लागू नये प्रेक्षकांना, अशी कामं अलकाताईंनी केली. नाटकाच्या निमित्ताने 27 वर्षांनी येत आहेत, कारण त्यांना त्यांचं नाटकावर प्रेम. आपण एका कामात अडकत आपण सुद्धा आयुष्यात एक नोकरी धरली की नोकरीच करत राहतो, मग म्हणतो रिटायर झाल्यावर मी अमुक अमुक करेन. मला असं वाटतं अलकाताईंच्या मनात जी नाटकाची जागा आहे ना तीच त्यांनी पुन्हा मिळवली. त्यांना थिएटर जे बोलवत होतं ते कदाचित हाच तो योग असेल. आणि अलकाताईंची जी जी एक प्रतिमा आहे समाजामध्ये किंवा प्रेक्षकांमध्ये, त्याला हे नाटक जातच, पण अलकाताई अशा पद्धतीने या भूमिकेकडे अशा ट्विस्ट देत आहेत हे पहिल्यांदा घडलं. आणि अलकाताईंच्या बरोबरचा अनुभव, तालमी, वाचन, म्हणजे एक विद्यार्थी समोर बसावा ना, अशा त्या संतोष वेरुळकरांच्या समोर बसायच्या. नाही नाही नाही, हे वाक्य असं नाहीये संतोष, हे लिहिलंच तसं आहे, तिथेच श्वास घ्यायला पाहिजे. एवढा विचार करायला वेळ कुठे आहे ऍक्टर ऍक्ट्रेसना? हा काय आहे बोला. पण जेवढे जेवढे म्हणून चांगले ऍक्टर्स आहेत जे टिकून आहेत, अगदी नव्या पिढीतले सुद्धा खूप सुंदर ऍक्ट्रेस, विचार करणारे ऍक्टर ऍक्ट्रेस आहेत, ते या मधल्या पॉझेसना, मराठी भाषेतल्या विरामचिन्हांना न्याय देतात. आणि अलकाताई म्हणजे मला असं वाटतं त्या व्याकरण शिकलायत का मराठीचं, इतक्या टोन्सचा विचार करतात, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह, अवतरण चिन्ह काय, तिने शब्द आधी का लिहिला नंतर का नाही लिहिला, ह्याचं विश्लेषण करणारे आहेत. माहिती आहे तुम्हाला अशा अलकाताई आहेत त्या? या नाटकात नक्की बघा, खूप छान. आता हे म्हणजे त्यासाठी लिहिलेलं नाटक नाहीये, पण आपण एक काय म्हणतो ते, एखादं काव्य सुचलं म्हणून आपण करतो आणि मग आपण म्हणतो ना, अरे हे तर अध्यात्माकडे वळलं काव्य, असं जसं वळण येतं ना आपोआप, तसं हे कदाचित मी निसर्गातच राहत असल्यामुळे आलंय की काय. ही पाचची जी कॅरेक्टर, पाच पात्रांचं हे नाटक आहे आणि यातली जी पाच पात्र आहेत ना, ती एक पृथ्वी आहे, म्हणजे आपली नायिका अलका कुबल या पृथ्वी तत्व आहे, त्यांची सून आहे ही जलतत्व आहे, कारण ती इतक्या छान सतत भडकणाऱ्या मुलाला इतक्या छान शांती करत असते. त्याचबरोबर आपली जी त्यांना सहकार्य करणारी जी त्यांची सहकारी आहे घरातली सरू म्हणून, ती वाऱ्यासारखी इकडे तिकडे पळत असते, चटपटीत आहे आणि एक दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. त्यातलं डॉक्टर आजगावकर कॅरेक्टर आहे ते आकाशासारखं, म्हणजे अवकाश जसं विस्तीर्ण तो विचार घेऊन उभं राहणार या कुटुंबाच्या मागे असा तो मित्र आहे. आणि आमचा अभिषेक जे काम कॅरेक्टर करतोय, रोहन असं त्या भूमिकेचं नाव आहे, सतत अग्नी आहे, का कशाला, कोणी सांगितलं, कोणासाठी, मी सांगतो, ह्या पद्धतीचा अग्नी आहे आणि तो सुद्धा खरा आहे, त्यातही कुठे अवाजवी किंवा खोटेपण नाही. झाली ना पाच. शर्वरी अभिनेत्री आहे आणि उत्कृष्ट होण्याकडे तिची वाटचाल आहे. शिकते आहे ललित कला केंद्र पुणा युनिव्हर्सिटीमधनं तिने थिएटरमध्येच BA केलं. सगळ्या तांत्रिक बाजूही तिने छान शिकून घेतल्या. मी अतिशय सहज आले या क्षेत्रात, तर मी तिला म्हणतो की तू सहज नको, हे सगळं जाणून आलीस तर तुला 2 स्टेप लवकर पुढे जाते. आणि तसं दिग्दर्शनावर प्रेम करणारी माझी ही मुलगी आहे शर्वरी बोरकर. आता तिचं नाटक सुरू आहे, त्याची लव्ह स्टोरी आता झी अवॉर्ड सुद्धा तिला मिळालं. तर मला असं वाटतं ती शिकून आली म्हणजे तिला आलं असं नाही, पण ती शिकून आल्यामुळे त्यातली मेहनत ती ओळखू शकते.
तांत्रिक गोष्टी ती शिकून आल्यामुळे त्याची जी गरज आहे, नाटकाला हे का उपयोगी आहे, का सहकार्य करतं, किती ते असलं पाहिजे त्याचं प्रमाण, हे सगळं जाणून काम करणारी आहे. आणि मला असं वाटतं उत्कृष्टतेकडे ती वळते आहे. 24 एप्रिलला हे नाटक प्रयोग होतोय यशवंत नाट्यमंदिर माटुंगा इथे आहे. आता दुसरा प्रयोग 26 तारखेला, 26 एप्रिलला आहे, तो काशीनाथ घाणेकर ठाण्याला आहे आणि 27 तारखेला दीनानाथ मंगेशकर पार्ला इथे प्रयोग आहे. तुम्ही नक्की या. नाटकांना, मराठी नाटकाला जेवढा प्रेक्षक वर्ग येईल तेवढा नकळत तुम्ही मराठी भाषेसाठी सुद्धा योगदान द्याल, त्यामुळे आनंद होईल. या जरूर.